नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
इकडून या तुम्ही, या इकडे मागे बसा. नमस्कार, महाराष्ट्राच्या पुढारीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी शासन दरबारी एक अनोखे आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भातील मोठे आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे आणि हे आमरण उपोषण करते आहेत वैजनाथ शामराव सुरवसे साहेब. तर यांनी या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यातला जो चाललेला घोटाळा आहे, विशेष करून परळी मतदारसंघामध्ये जे झालेला भ्रष्टाचार आहे, त्याच्यामध्ये भक्ती एंटरप्राइजेस या बोगस टेंडर मालकाच्या नावाने तसेच इतर बोगस टेंडर परळीच्या मुख्य अधिकारी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या 2000 कोटींचा घोटाळा, हा घोटाळा नेमका काय आहे हा प्रत्यक्ष या ठिकाणी सुरवसे एक उपोषणकर्ते म्हणून आहेत, त्यांच्याकडून आपण हा सविस्तर जाणून घेणार आहेत. नमस्कार सुरवसे सर, काय घोटाळा आहे हा नेमका? मला हा संपूर्ण बीड जिल्ह्याला आणि महाराष्ट्रवासियांना हा घोटाळा तुमचा उघडकीस येऊ द्या आणि कळू द्या.
सर्व जनतेचं आधी मनापासून मनपूर्वक तुमच्या चॅनलचं आधी अभिनंदन, कारण या ठिकाणी जे नावाजलेले चॅनलवाले आहेत ते सर्वसामान्य माणसाचे आपल्याला म्हणजे त्यांना न्याय देण्यासाठी येतच नाहीत. म्हणजे सगळ्यात महत्वाचं सांगायचं की महाराष्ट्राचे जे नावाजलेले आणि गावाजलेले Ajit Pawar आहेत ते आता सध्या पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याचे आहेत, ज्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. अशा मंत्र्याला, पालकमंत्र्यांना डोक्यावर घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये होत असलेल्या अनेक घोटाळ्याला म्हणजे चालना देण्याचं कमीत कमी 2000 कोटीचा घोटाळा यांनी केलेला आहे. मी प्रशासनाला या ठिकाणी बसलेले त्र्यंबक कांबळे, पुन्हा नंतर मुख्याधिकारी सुदाम नरवडे, पुन्हा या ठिकाणचे जे सीओ जे आहेत संतोष रोडे आणि पुन्हा नंतर आशिष कुमार दीक्षित हा मग नगरपालिकेतला सगळ्यात मोठा म्हणजे Valmik karad या सगळ्या अधिकाऱ्यांचे जे CDR आहेत, जे कॉल रेकॉर्डेड आहेत, यांचे पूर्ण तपासा. कारण हे अधिकारी जे जेलमध्ये जो Valmik karad आहे ना, यांच्याशी व्हिडिओ कॉल करून प्रत्येक वेळी बोलायलेले असते, त्यांचे CDR call record तपासा. कारण परळीच्या नगरपालिकेमध्ये भक्ती एंटरप्राइजेस नावाने कोट्यवधीचा भ्रष्टाचार चालू आहे. ज्याची बोगस बिले काम न करता या ठिकाणचे वरिष्ठ अधिकारी उचलण्याचं काम करत आहेत आणि Valmik karad याच्या नावानं अनेक बोगस बिले उचललेली आहेत, ते सुद्धा तुम्ही तपासा. परळीच्या नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून बोगस कंत्राट चालू, बोगस, पूर्ण बोगस, कुठल्याही कामाची योग्य बिले न काढता या ठिकाणचे महाराष्ट्राचे जे आता आमदार म्हणून आहेत, ज्यांना कॅबिनेट मंत्री पदावरून हटवण्यात आलेलं आहे, धनंजय पंडितराव मुंडे हेच या भ्रष्टाचाराला पाणी घालण्याचं काम करत आहेत. कारण त्यांच्या जवळचेच हे सर्व अधिकारी आहेत, कंत्राटदार आहेत आणि बोगस बिले उचलणारे. आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा जो भ्रष्ट अधिकारी आहे तो कोण आहे माहिती आहे का? अधिकारीच म्हणा, Valmik karad. कारण त्याच्या सहीशिवाय आणि त्याच्या आदेशाशिवाय परळीच्या नगरपालिकेमध्ये कुठलीही काडी हलत नाही. गेल्या 17/8/2025 चा जो आशिष कुमार या ठिकाणचा दीक्षित आहे ना, त्याचे कॉल तपासा. त्याने वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल केला होता. कारण सदरील अधिकारी मला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत, कारण मी कागदोपत्री या ठिकाणी लढत आहे आणि या ठिकाणी आता बसलेलो आहे. उद्या या ठिकाणी महाराष्ट्राचा मुक्ती संग्राम दिन आहे. उद्याच्या दिवशी मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार म्हणून सदरील अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. तरी या ठिकाणचे जिल्हाधिकारी सुद्धा मॅनेज झाले की काय असं मला शंका निर्माण होईल. जर अधिकारी मॅनेज नसतील तर त्यांनी परळीच्या नगरपालिकेमध्ये चालत असलेला 2000 कोटीचा घोटाळा, त्याच्यापेक्षाही जास्त मोठा घोटाळा आहे. पूर्ण कागदोपत्री पूर्ण प्रशासनाला प्रत्येक माहितीच्या अधिकाराखाली आणि संबंधित सर्व विनंती अर्जाद्वारे मी सदर गेल्या 20 वर्षापासूनची माहितीच्या अधिकाराखाली विनंती अर्जाद्वारे, आणि तुम्ही बघू शकता की आजच्या सुद्धा त्याच्यामध्ये 200 कोटीचा घोटाळा झालाय, पुन्हा 400 कोटीचा घोटाळा झालाय आणि यांची STच्या अंतर्गत, STIच्या अंतर्गत आणि CBIची चौकशी करण्यात यावी म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृह खातं आणि पुन्हा नंतर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, गृह विभाग अधीक्षक, लाच लुचपत ACB, पुन्हा CBI आणि EDच्या चौकशी, लोकायुक्त महाराष्ट्र आणि माहिती अधिकारी या सगळ्यांना मी विनंती अर्ज केलेले आहेत. मग सगळ्यात मोठा मला शेवटी अजून एक सांगायचं, ज्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे ते या पालकमंत्री म्हणून हे बीड जिल्ह्याला बसलेले आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या प्रशासनाला, मुख्यमंत्र्याला विनंती आहे, 70,000 कोटीचा घोटाळा केला आहे, ते 2,000 कोटीच्या घोटाळ्याचा खरंच उलगडा करतील का?
सुरवसे दादा, मला एक प्रश्न आहे की याच्यामध्ये आता तुम्ही जे उल्लेख केला की अजित दादा ह्याच्यामध्ये हे आहेत, 70 कोटीचा जो घोटाळा अजित दादाच्या नावे होता, तर तो घोटाळा आता शासनाने तो पुसला, हे केला, त्यांच्या पक्षामध्ये सामावून घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही हे संविधानिक पदावर असलेले जिल्हाधिकारी असतील, Dhananjay Munde साहेब असतील किंवा आत्ताचे जे हे आहेत Ajit Pawar बीडचे पालकमंत्री आहेत, तर हे या ठिकाणी बीडच्या दौऱ्यावर आहेत, बीडच्या पालकमंत्री पदावर आहेत आणि उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बीडमध्ये येत आहेत. तर एकंदरीत हे Dhananjay Munde असतील किंवा ही Bhakti enterprises bogus tender company जी तुम्ही सांगताय, तर ह्याच्यामध्ये Dhananjay Munde साहेबाबरोबरच अजितदादा पवार यांचाही ह्याच्यामध्ये वरद हस्त आहे का?
मला फक्त एकच सांगायचं की सास भी कभी बहू थी म्हणल्यासारखं भ्रष्टाचाराच्या नावानं जे बॉम्बा बोंब करत होते त्यांनाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाठबळ देत आहेत. 70,000 कोटीचा घोटाळा करणारे सगळ्यात मोठे घोटाळेबाज अजितदादा पवार आमच्या बीड जिल्हा पालकमंत्रीपदी आहेत. मग तुम्ही सरळ सरळ सांगा घोटाळा होणार किंवा नाही. आम्ही त्याला खत पाणी घालण्याचं काम या आता तुम्ही बघितलेलं आहे. आमदार धनंजय पंडितराव मुंडे आणि त्यांचे वरद हस्त असणारे Valmik karad यांच्यामध्ये 1000% संबंध आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे अधिकारी नगरपालिकेतील अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न कराले. जर नसेल तर मला तुम्ही दाखवा की सदरील भक्ती एंटरप्राइजेसच्या नावाने कोट्यावधीचे बिले उचलणारी माणसं कोण आहेत आणि भक्ती एंटरप्राइजेसचं नाव तुम्ही मला दाखवा. त्या ठिकाणी शासकीय शासनाच्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठलीही नोंद नाही. मग भक्ती एंटरप्राइजेस आलं कुठून? मग ते भक्ती एंटरप्राइजेसचे मालक कोण आहेत ते सुद्धा दाखवा. मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. मग मी अजून शेवटी म्हणतो, सास भी कभी बहू थी, सास भी कभी बहू थी. 70,000 कोटीचा घोटाळा करणारे या परळीच्या नगरपालिकेला घोटाळ्याच्या ह्याच्यातून वाचवण्याचं काम करत आहेत. नसतील तर मग दाखवा, यांच्यावर अधिकाऱ्यावर STIच्या अंतर्गत चौकशी लावा.
आता तुमचे जे आमरण उपोषण तुम्ही करतायत, उद्या 17 सप्टेंबर आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, या औचित्याने तुम्ही आता जे हे केलं, आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे, तर तुम्ही याच्यात शासनाला आमच्या महाराष्ट्राच्या पुढारीच्या चॅनलवरून काय हे देणार आहे, सूचना देणार आहे?
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा आमचा स्वातंत्र्याचा दिवस आहे, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आम्हाला स्वातंत्र्य दिन साजरा करू देणार नाहीत. तर उद्या जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Ajit Pawar, Dhananjay Munde किंवा इथे Valmik karad जो बसलाय त्याला इथून हाकला म्हणून चाललेला आहे, कारण याला VIP सेवा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देत आहेत. तेव्हा मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर उद्या आलात तर तुम्हाला या ठिकाणी वैजनाथ सुरवसेचा आत्मदहन केलेलं तुम्हाला बघायला मिळेल. कारण तुमचा महाराष्ट्राला महाराष्ट्र मुक्ती संग्रामाच्या दिवशी तुमचा निषेध म्हणून मी उद्या आत्मदहन करणार आहे. जर तुम्हाला आत्मदहन करायचं होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही महाराष्ट्रातील आणि या नावाजलेल्या Ajit Pawar आधी 70 कोटीचा आधी विचार करा म्हणा, त्यांचा घोटाळ्याचा विचार करायला लावा. आणि परळीच्या नगरपालिकेत 2000 कोटीपेक्षा Dhananjay Munde यांच्या आशीर्वादाने चाललेला घोटाळा, हा घोटाळा जर मिटवण्याचं काम जर करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी या आणि महाराष्ट्राचा मुक्ती दिन साजरा करा, किंवा या ठिकाणी आत्मदहन मी केल्याशिवाय शांत बसणार नाही. जर तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचा असेल तर लवकरात लवकर न्याय द्या आणि परळीच्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर STIच्या अंतर्गत, CBIच्या अंतर्गत चौकशी लावावी ही नम्र विनंती.
ओके
धन्यवाद सर, तुमचा नंबर द्या मला. हे करता.
नंबर तरी गोष्ट बोलली.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.